जयसिंगपूर येथील Doctor J J Magdum College of इंजिनिअरिंगमध्ये Innovate two K two four राष्ट्रीय स्तरावरील टेक्निकल स्पर्धा पार पडली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली येथील लठ्ठे पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक अण्णासाहेब गाजी होते. जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील उपस्थित होत्या. डिप्लोमा अभियांत्रिकी पदविका शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये संशोधनात्मक वृत्ती वाढावी, संशोधनात्मक पेटंट्स व कॉपीराईटबद्दल विद्यार्थ्यांच्या उत्सुकतेत वाढ होऊन संशोधन कार्यासाठी उत्तेजन मिळावं या हेतूने आमचे महाविद्यालय गेली सलग तीन वर्ष या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेचं आयोजन करत आहे, अशी माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी आपल्या मनोगतामध्ये दिली. नोकरीसाठी शिक्षण हाच हेतू मनाशी बाळ न बाळगता विद्यार्थ्यांनी संशोधनात नाव कमावणं गरजेचं आहे. संशोधनात्मक पेटंट निर्मिती विद्यार्थ्यांनी केली असता त्याचाही उपयोग चांगल्या प्लेसमेंटसाठी होतो, असं प्राचार्य अण्णासाहेब गाजी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतेवेळी संबोधलं. सलग तीन वर्षे इंजिनिअरिंग कॉलेज हा उपक्रम राबवते आहे, त्यासाठी महाविद्यालयाची स्तुती करण्यासही ते विसरले नाहीत. महाविद्यालयाचा दीर्घ शैक्षणिक अनुभव व अनुभवी प्राध्यापक यांच्यामुळेच या गोष्टी शक्य होत आहेत, असेही ते म्हणाले. इनोव्हेट या तांत्रिकदृष्ट्या स्पर्धेचा उद्देश विशद करतेवेळी चालू वर्षी महाराष्ट्रातील पंधराहून अधिक महाविद्यालयातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक dean R dean R and D doctor D B Desai यांनी दिली. जनरल चॅम्पियनशिप फिरता चषक डी के टी ई संस्थेचे वाय सी पी कॉलेजने पटकावला. सदरची स्पर्धा problem statement, technical poster presentation, photography या इव्हेंट्समध्ये घेण्यात आली. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सौ सोनाली मगदूम यांच्या उत्स्फूर्त प्रेरणेतून व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे यांच्या मार्गदर्शनाखाली डीन आर एन डी च्या सॉर्ट विभागानं स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्पर्धेच्या नियोजनासाठी सल्लागार म्हणून doctor D B Desai, faculty coordinator प्राध्यापक A S Patil, student coordinator Sudarshan Patil यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व विभाग प्रमुख, डीन्स, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.